आपण इडली सांबर कशी करायची त्याची रेसिपी पाहूत. मी तीन वाटी तांदूळ घेतले आहे, एक वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे पाच सहा तास. त्याच्यानंतर मी वाटून हे असं आंबून घेतलं आहे. पाहू शकता किती छान हे झालं आहे. थंडीच्या दिवसामध्ये याला थोडा वेळ लागतो. आता आपण इडली बनवायला घेऊयात. मी इडली पात्रामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि लिंबू टाकला आहे, म्हणजे असं काळं होणार नाही आपलं भांडं. आणि इडली पात्राला आपल्याला तेल लावून बॅटर घालून घ्यायचं आहे. त्या बॅटरमध्ये मी फक्त मीठ घालून घेतलं आहे आणि थोडंसं तेल आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खायचा सोडा वगैरे मी बिलकुल वापरला नाही. थंडीच्या दिवसातही पाहू शकता किती सुंदर इडली बनली आहे ते. आणि आपल्याला पंधरा वीस मिनिट इडली वाफवून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर मग इडलीतून इडली साच्यातून आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. सांबर तर बनवणं इझीच आहे. इथं मी सांबरची रेसिपी दिली नाही, तरी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये न नक्की सांगा. सर्वजणच बनवतात आपापल्या पद्धतीनं कशी बनवायची ते. आम्ही साधंच सांबार बनवलं आहे, म्हणजे भाज्या वगैरे त्याच्यात जास्त वापरल्या नाहीत, कारण माझ्या मुलांना आवडत नाही त्याच्यामध्ये भाज्या वगैरे घातलेल्या, म्हणून आप आपलं साधंच वरण बनवलं आहे. तर खूप सुंदर आणि मऊ आणि लुसलुशीत इडली बनली होती. थंडीमध्ये खूप जणांची इडली बनत नाही, कुणी पोहे वापरतं, कुणी काही, तर मी काहीच न वापरता खूप छान जाळी बनली होती इडलीला. थंडीमध्ये सुद्धा इडली छान बनण्यासाठी एक दोन तास जास्त पीठ भिजवायचं, काही मध्ये घालायची गरज नाही. कुणी शिजलेला भातच घालतं, हे काही पण घालायची गरज नाही. त्याच्याने पिठाचा वेगळाच वास येतो, मला तर आवडत नाही. पाहू शकता थोडं थंड होण्याच्या आधीच मी काढून दाखवत आहे. खूपच छान बनली होती इडली आणि जाळी पण त्याला खूप सुंदर आली होती. पाहू शकता उडदाची डाळ ही घरची असल्यामुळे कलर असा आला आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.